एकच मिशन मराठा आरक्षण. मराठ्यांना आरक्षण मिळत नसल्याने मी ही टोकाची भूमिका घेत आहे, अशी चिठ्ठी लिहून तालुक्यातील गणोरी येथील अठरा वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शनिवारी सतरा तारखेला उघडकीस आली आहे. ही बातमी संपूर्ण आधी टीम न्यूज मराठीला कळाली, त्यावर सबस्क्राईब करा. गजानन नारायण जाधव, वय वर्ष अठरा, राहणार गणोरी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फुलंब्री तालुक्यातील गणोरी येथील गजानन नारायण जाधव हा अठरा वर्षीय तरुण इयत्ता बारावीच्या वर्गात तालुक्यातील निधोने येथील प्रभात हायस्कूल विद्यालयात शिकत होता. घरचे हालाकीचे परिस्थिती असल्यामुळे आपण शिक्षण घेऊन वडिलांच्या नावावर असलेले कर्ज फेडण्याचा मानस त्याचा होता. मात्र मागील काही महिन्यांपासून सुरू असलेल्या आरक्षणात सरकारी ठोस भूमिका घेत नसल्याने आपल्याला आरक्षण नाही आणि मग आता नोकरी कशी मिळणार याची चिंता त्याला सतावत होती.